वैष्णवांच्या मध्ये तिला विष्णूची आत्मशक्ती असं म्हणतात. म्हणजे विष्णूचं जे वराह रूप आहे ना, त्याची वाराही शक्ती. आणि सप्तशतीमध्ये वाराही आहे, वाराही देवी आहे आणि वाराहीचं नवरात्र पण असतं. तिला महावाराही असं पण म्हणतात. आणि ही ललिता परमेश्वरी जी आहे, म्हणजे श्रीयंत्राची जी मुख्य देवी आहे, तिची बलिदेवता म्हणून कार्य करते. म्हणजे ती बली स्वीकारते. ललितेची प्रतिनिधी आहे ती आणि ललितेला दिलेली जी बली आहे तो ती तिच्यातर्फे ती स्वीकारते असं सांगितलं जातं. म्हणून तिला बलिदेवता. आणि तिथं तिला दंडनाथा म्हणतात. आता ही ना सेनापती आहे. दंडनाथाचं इतकं सुंदर वर्णन आहे ब्रह्मांड पुराणामध्ये, ललिता उपाख्यानामध्ये. दंडनाथा ही किरीचक्र म्हणून आहे तिचं रथ. एवढं त्या रथाचं वर्णन दिलंय ललिता उपाख्यानमध्ये की त्या किरीचक्र रथाची उंची किती आहे, लांबी किती आहे, त्याच्यामध्ये आयुध किती आहेत. पण ती सेनापती आहे ना, ती त्याच रूपामध्ये असते. आता कसं आपण सैनिक स्त्रिया त्या युनिफॉर्म मध्ये पाहतो की नाही, तशी ती आहे. फार फार म्हणजे फार पराक्रमी आणि सबंध सैन्याला लीड करणारी अशी ती.